मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या सत्तावीस एप्रिलच्या भागामध्ये जयदीप शालिनीला तुमच्या मते माई खोटं बोलत आहे का असं विचारतो. तेव्हा शालिनी मी खरं बोलत आहे, तुमच्या आईने खूप मोठा विश्वासघात केलाय माझा असं जयदीपला सांगते. त्यावर जयदीप माई म्हणते की तुम्ही खोटं बोलत आहात, तुमच्या प्रत्येक आरोपाचं स्पष्टीकरण माईने दिलेलं आहे असं ठामपणे शालिनीला सांगतो. तेव्हा शालिनी याला स्पष्टीकरण नाही तर खोट्यावर पांघरून घालणं म्हणतात असं उत्तर देते. ते ऐकून शेखर हे तुमचं म्हणणं आहे, परंतु आम्ही नेमकं कुणावर विश्वास ठेवायचा असं शालिनीला विचारतो. तेव्हा शालिनी ते तुम्ही ठरवा व मला माहीत आहे तुम्ही कुणावर विश्वास ठेवणार असं शेखरला सांगते. त्यानंतर जयदीप शालिनीला तुम्हाला तुमचा पॉईंट प्रूफ करून दाखवावा लागेल आणि त्यासाठी ही मुलगी इथेच राहायला हवी असं सांगतो. तेव्हा शालिनी इथे म्हणजे कुठे असा प्रश्न करते. तर जयदीप गौरी माझ्यासोबत नाही तर तुमच्यासोबत तुमच्या खोलीत राहील असं शालिनीला सांगतो. ते ऐकून शालिनी चिडते व जमणार नाही असं सांगते. गौरी तिथेच एका खुर्चीवर बसलेली असते. शालिनी माझ्या खोलीकडे बघायचं पण नाही असं बोलते. तेव्हा देवकी जाऊबाई ऐका असं म्हणत शालिनीचं मन वळवण्याचा प्रयत्न करू लागते. परंतु मी कुणाचंच ऐकणार नाही, हिला माळ्यावरच्या खोलीत टाका नाहीतर गच्चीवर झोपवा असं शालिनी शेखर व जयदीपला सांगते. ते ऐकून जयदीप खूप संतापतो व प्रॅक्टिकली पॉसिबल आहे का ते, ती कुठे राहणार असं शालिनीला विचारतो. तेव्हा शेखर जयदीपला शांत करत जाऊ द्या, आपण माईसाहेबांना विचारू, त्या गौरीला त्यांच्या खोलीत ठेवताय का म्हणून असं सांगतो. तेव्हा गौरी मोठ्याने ए असं ओरडत उठते व किती वेळ दळण दळत बसणार आहात, ठरवा नाहीतर मी हे घर सोडून जाते असं शेखरला सांगते. तेव्हा देवकी कोणीही कुठेच जाऊ नका, एक मिनिट थांबा असं म्हणत शालिनीला आत घेऊन जाते. देवकी शालिनीला जर गौरी माईंसोबत राहिली तर त्यांना रान मोकळं होईल, तुम्हाला अपमानाचा बदला घ्यायचा आहे का, तुमच्या डोक्यातील राग थोडा बाजूला ठेवा, एक डाव पलटला म्हणून तुम्ही अख्खा प्लॅन संपवणार आहात का असं बोलत समजवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा शालिनी कसा घ्यायचा बदला असं विचारते. तर देवकी त्या गौरीला तिची जागा दाखवून द्यायची आणि जयदीप भाऊजींचा हात मानसीच्या हातात द्यायचा, हेच ठरलंय ना आपलं, तुम्ही एक खेळ हरलाय म्हणून युद्ध सोडून पळताय असं शालिनीला सांगते. तेव्हा शालिनी ते ठीक आहे पण मी त्या गौरीला एक सेकंदही माझ्या डोळ्यापुढे सहन करू शकत नाही असं बोलते. तेव्हा देवकी परंतु जर गौरी माईंच्या खोलीत राहिली तर आपल्याला काहीच करता येणार नाही आणि तुम्ही तर गौरीला तुमच्यासोबत ठेवलं तर तिच्यावर बारीक लक्ष ठेवता येईल असं शालिनीला सांगते. त्यावर शालिनी बरोबर आहे असं म्हणते व दोघीही बाहेर येतात. शालिनी जयदीपला ठीक आहे भाऊजी, ही माझ्या खोलीत राहू शकते असं बोलते. तेव्हा जयदीप शालिनीला thank you बोलतो व गौरीला आत जायला सांगतो. गौरी तिची पिशवी उचलते व जायला निघते. तेवढ्यात शालिनी माझ्या काही अटी मान्य कराव्या लागतील म्हणून गौरीला सांगते. तेव्हा गौरी कसल्या अटी असं विचारते. शालिनी माझ्या खोलीत येताने व बाहेर जातानेही माझी परवानगी घ्यायची व यावेळी मी बेडवर झोपणार व तू खाली असं तोऱ्याने सांगते. ते ऐकून गौरी जमणार नाही, ए दाजीबा चल मला त्या घारीकडे घेऊन असं शेखरला सांगते. तेव्हा देवकी लगेचच शालिनीला तुम्हाला मजाक करायची खूप सवय आहे, पण आता परिस्थिती तशी नाही आहे असं हसतच बोलते. आणि गौरीला तुला जिथं झोपायचं आहे तिथं झोप, जिकडं जायचं आहे तिकडं जा म्हणून सांगते. तेव्हा गौरी वा रे वा, तोऱ्यानं डिमांड करायची व ऐकली नाही की गंमत करत होत्या असं म्हणायचं असा डायलॉग देते. आणि देवकीला ए चिचुंद्रे पाणी आण असं सांगते. देवकी आणते मॅडम असं हसून बोलते व बाहेर जाते. त्यानंतर गौरी जयदीपला चिकण्या तू गेलास तरी चालेल, आता तुझी खरी गौरी सापडेपर्यंत मी कुठेही जाणार नाही असं बोलत जायला सांगते. जयदीप ठीक आहे म्हणत निघून जातो. त्यानंतर गौरी शालिनीच्या खोलीत एंट्री घेते व ऐटीने खुर्चीवर बसते. इकडे जयदीप त्याच्या रूममध्ये येतो. शेखरही त्याच्या पाठोपाठ येतो व गौरी गौरी असं बोलतो. जयदीप काय म्हणून विचारतो. शेखर खाली बसतो व पुन्हा पोज देत गौरी गौरी उ उ असं बोलतो. त्यावर जयदीप आयुष्यात खूप कोडी आहेत, अजून कोडी नका घालू असं शेखरला म्हणतो. तेव्हा शेखर आज एक महत्त्वाचं कोडं सुटलं की असं खुश होत बोलतो. आणि आपलं ठरलं होतं ना, ती गौराबाईसारखी दिसणारी मुलगी तुमचं ऐकून थांबली तर ती आपली गौरी आहे असं जयदीपला सांगतो. तेव्हा जयदीप मी तिला धमकी देऊन परत आणलंय असं सांगतो. त्यावर शेखर कसं का असेना पण तुमचं ऐकून थांबली ती असं बोलत खूप खुश होतो. जयदीप मात्र शेखरवर चिडतो व का लहान मुलांप्रमाणे वागताय तुम्ही, मी व शालिनी वहिनी म्हणताय म्हणून ती खरी गौरी आहे हे प्रूफ होणार नाही असं शेखरला बोलतो. तेव्हा शेखर माझ्यासाठी तुम्ही मान्य करणं महत्त्वाचं आहे, ते सिद्ध व्हायचं तेव्हा होईल, पण आपलं मन आपल्याला बरोबर सांगतं असं जयदीपला म्हणतो. तेव्हा जयदीप माझं मन सांगतंय की ती आपली गौरी नाही आहे असं शेखरला बोलतो. तर शेखर माझं मन तुमच्या बरोबर उलटं सांगतंय असं उत्तर देतो. आणि एक दिवस तुम्ही माझंही ऐकाल असं बोलत नाचू लागतो. दुसरीकडे देवकी मोबाईलमध्ये सिरियल पाहत जोरजोराने हसत असते. तेव्हा शालिनी येते व देवकीला आपल्या घरात एवढं रामायण घडलंय, सिरियल पाहायला लाज नाही का वाटत तुला असं विचारते. देवकी जसं गरम पाण्याची मात्रा कमी करण्यासाठी आपण गार पाणी ओततो तसंच आपल्या टेन्शनचा पारा कमी व्हावा म्हणून मी सिरियल पाहत होते, तुम्हीही पहा असं शालिनीला सांगते. त्यावर शालिनी जेव्हा माई आणि गौरीचं टेन्शन वाढेल तेव्हाच माझं टेन्शन कमी होईल असं बोलते. तेव्हा देवकी आता तुम्ही काय करणार आहात, कारण आपण एवढा विचार करून केलेला प्लॅन त्यांनी शिताफीने पाडला असं शालिनीला सांगते. ते ऐकून शालिनी बरोबर आहे तुझं, आपण त्या माई व गौरीच्या चांगुलपणावर विश्वास ठेवला आणि त्यांनी आपला चांगलाच विश्वासघात केला असं बोलते. तेव्हा देवकी मोठ मोठ्याने हसते व खरं तर आपणच त्यांचा विश्वासघात केलेला आहे असं म्हणते. ते ऐकून शालिनी देवकीला गप्प करत बाहेर कुठे पचकू नकोस असं बोलते. देवकी शालिनीला आता काय करणार आहात तुम्ही असं विचारते. तेव्हा शालिनी आता आपल्याला आपला हुकमी इक्का बाहेर काढायची वेळ आली आहे असं देवकीला सांगते. तर देवकी खुश होत आपल्या खेळाचा तिसरा अंक खेळायची वेळ आली आहे असं बोलते आणि अनिलला फोन लावते. दुसरीकडे गौरी जंगलातल्या देवीच्या देवळात आलेली असते. ती देवीसमोर हात जोडत या खेळाला इथूनच सुरुवात झाली.
एका कौलामुळे माझा जयदीप माझ्या एवढ्या जवळ असूनही लांब गेला. मला भीती वाटायली, मला हे अंतर मिटवता येईल का असं डोळे बंद करत बोलते. तेवढ्यात येईल की असा आवाज तिच्या कानांवर पडतो. गौरी डोळे उघडते तेव्हा चंद्रा बनून अमृता खानविलकर समोर उभी असते. चंद्रा गौरीला मनातील अंतर विश्वासानंच मिटवता येतं असं सांगते. गौरी चंद्राला तुम्हाला पहिल्यांदाच पाहिलं म्हणून विचारते. तेव्हा चंद्रा म्या इथं पहिल्यांदाच आले, जशी तू कुणाच्या तरी परत येण्याची वाट बघते तशी मीही पाहते जे कधी हरवलंच नाही ते परत येण्याची असा डायलॉग देते व देवी देवीची पूजा करत असते. गौरी चंद्राजवळ येते व मनातील अंतर विश्वासानं मिटवता येतं ते कसं असा प्रश्न करते. तेव्हा चंद्रा दोन मनं फक्त प्रेमाने नाही तर विश्वासाने एकत्र येतात व तोच विश्वासाचा धागा कमजोर झाला की मनातलं अंतर मनात अंतर पडतं बघ असं देवीकडे पाहत बोलते. तेव्हा गौरी किती बी विश्वास ठेवला तरी बी विश्वासघातच होत असल तर काय करायचं असं चंद्राला विचारते. तेव्हा चंद्रा उठते आणि विश्वास ढळू द्यायचा नाही असं सांगते. तेव्हा गौरी हे लई अवघड आहे असं बोलते. तर चंद्रा हसतच प्रेम सोपं असतं असं कुणी सांगितलं तुला असं गौरीला बोलते. तेव्हा गौरी तुम्हीही कुणावर प्रेम केलंय का म्हणून चंद्राला विचारते. तेव्हा चंद्रा हो जीवापाड, जसं तुझं जयदीपवर प्रेम आहे तसं असं सांगते. गौरी चंद्राला तुमचा तुमच्या प्रेमावर किती विश्वास आहे असं विचारते. तेव्हा चंद्रा ते आज मला इथे भेटायला येणार आहेत आणि जरी नाही आले तरी मी माझा विश्वास ढळू देणार नाही असं हसत सांगते. तर गौरीही ते नक्की येणार असं बोलते व दोघीही देवीपुढे हात जोडत दर्शन घेतात. एक फूल खाली पडतं, देवी कौल देते. ते पाहून चंद्राला खूप आनंद होतो. चंद्रा मागं पाहते तेव्हा समोरून खासदार गौरव देशमाने म्हणजेच आदिनाथ कोठारे हा चंद्राचा प्रियकर येत असतो. चंद्रा याला म्हणतात विश्वास असं पुटपुटते. देशमाने साहेब येतात आणि चंद्राचे अश्रू पुसतात. चंद्रा त्यांना काजळाचा टीका लावते आणि दोघेही प्रेमाने एकमेकांना मिठी मारतात. ते दोघे चंद्रमुखी या पिक्चरच्या प्रमोशनसाठी आलेले असतात. तर पुढील भागात गौरी शालिनीला ए पांढरी पाल, तुझ्या डोक्यात जे शिजतंय ते ॲसिडिटीच्या गॅससारखं बाहेर काढ म्हणून बोलते. तर शालिनी गौरीला मी तुझा माज उतरवणार असं सांगते. तर इकडे अनिल मला एंट्री घ्यावी लागणार असं देवकी व शालिनीला सांगत असतो. अशाच नवीन भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.